येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महायुतीने रिपब्लिकन पक्षाला गृहीत धरू नये, RPI जिल्हाध्यक्ष Narhari Gavai. Republican Party of India Athawale पक्षाची जिल्हा बैठक बुलढाणा येथे पार पडली. जिल्हाध्यक्ष नरहरी गवई यांच्या अध्यक्षतेखाली स्थानिक विश्राम भवन येथे ही बैठक पार पडली. या बैठकीदरम्यान पुढे होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीबाबत चर्चा करण्यात आली. जिल्ह्यातील सातही विधानसभा मतदारसंघाचा यावेळी आढावा घेण्यात आला. रिपब्लिकन पक्ष हा महायुतीचा प्रमुख घटक पक्ष आहे. महायुतीत लोकसभा निवडणुकीमध्ये एक सुद्धा जागा रिपब्लिकन पक्षाला मिळाली नाही, तरीसुद्धा रिपब्लिकन पक्षाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी पक्षाचे काम केले. पक्षाचे सर्वेसर्वा रामदासजी आठवले यांनी दिलेल्या आदेशाचे पूर्णपणे पालन करण्यात आले. बुलढाणा जिल्ह्यामध्ये 7 मतदारसंघ आहेत. यापैकी मेहकर हा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. या विधानसभा निवडणुकीदरम्यान मेहकर किंवा चिखली विधानसभा RPI पक्षाला सोडण्यात यावी अशी मागणी पक्षाचे सर्वेसर्वा रामदासजी आठवले यांच्याकडे मागणी करणार असल्याचा ठराव या बैठकीदरम्यान घेण्यात आला. मागणी मान्य न झाल्यास बुलढाणा जिल्ह्यातील सातही विधानसभा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने स्वतंत्रपणे लढवल्या जातील असा देखील ठराव या बैठकीदरम्यान घेण्यात आला आहे. अशी माहिती जिल्हा अध्यक्ष नरहरी गवई यांनी प्रसारमाध्यमांशी बोलत असताना ही माहिती दिली.
आज आमची Republican Party of India Buldhana जिल्ह्याच्या वतीने एक महत्त्वपूर्ण बैठक या ठिकाणी बुलढाणा या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती आणि सदर बैठकीमध्ये येणाऱ्या विधानसभेच्या संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण अशी चर्चा करण्यात आली. त्या चर्चेमध्ये जिल्हाभरातील सर्व 13ही तालुक्यातील आमचे सर्व कार्यकर्ते, आमचे पदाधिकारी हे सगळे उपस्थित होते. खूप मोठ्या संख्येनं कार्यकर्ते या मिटिंगला आज आलेले आहेत. आणि महत्त्वाचा विषय असा की मागच्या लोकसभा जी निवडणूक झाली महायुतीच्या हिशोबाने, परंतु महायुतीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रात एकही लोकसभेची जागा ही रिपब्लिकन पक्षाला देण्यात आली नाही. तरीसुद्धा माननीय आमचे राष्ट्रीय नेते सन्माननीय रामदासजी आठवले साहेब यांच्या आदेशान्वये आम्ही प्रत्येक लोकसभेमध्ये, म्हणजे ज्या लोकसभेची निवडणूक होती त्या लोकसभेमध्ये आम्ही त्यांच्या आदेशानुसार महायुतीचा धर्म पाळून तिथे आम्ही त्या लोकसभेच्या उमेदवाराला मदत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तेव्हासुद्धा म्हणजे आमच्या कार्यकर्त्यांची खूप अवहेलना करण्यात आलेली आहे. लोकसभेच्या वेळेस आमच्या कार्यकर्त्यांना कुठेही असं गृहीत धरलेलं नाही. केवळ फक्त काही 2-4 सभांमध्ये आमच्या लोकांना त्या ठिकाणी फक्त बोलावण्यात आलं, परंतु त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची अशी जबाबदारी देण्यात आली नाही आणि त्यांना वाऱ्यावर सोडून दिलं. तर माझे जिल्हाभरातील सर्व कार्यकर्ते त्या लोकसभेच्या वेळेस सैरभैर होते, तरीसुद्धा साहेबांच्या आदेशानुसार जेवढं होईल तेवढं आम्ही आमच्या ते काम आम्ही केलं आणि लोकसभेची जागा जी निवडून आली त्यामध्ये आमचंही सुद्धा खूप मोठं योगदान आहे. पण आता ज्या विधानसभा येत आहेत त्या विधानसभेचा विषय असा आहे की आता या विधानसभेला चिखली मतदारसंघ किंवा मेहकर मतदारसंघ हा आमच्या रिपब्लिकन पक्षासाठी सुटलाच पाहिजे. महायुतीला आम्ही अशी विनंती केलेली आहे. माननीय नामदार रामदासजी आठवले साहेबांना सुद्धा आम्ही हे कळवलेलं आहे, त्यांना सांगितलेलं आहे की बुलढाणा जिल्ह्यामध्ये एक तरी जागा आपल्याला मिळणं अत्यंत गरजेची आहे. आणि दुसरे एक आपणास सांगण्यास आनंद वाटतो की आमच्या पक्षाला ऊसधारक शेतकरी हे निवडणूक चिन्हसुद्धा मिळालेलं आहे. तर ते ऊसधारक चिन्ह जे आहे ते संपूर्ण जिल्ह्यामध्ये, घराघरांमध्ये, लोकांच्या गावागावामध्ये, लोकांच्या मनामनामध्ये ते चिन्ह आम्हाला घेऊन जायचं आहे. म्हणून त्या प्रचाराच्या दृष्टीने किमान चिखली किंवा मेहकर या दोनपैकी एक जागा आमच्या रिपब्लिकन पक्षाला मिळणं अत्यंत गरजेचं आहे. जर तसं झालं नाही तर महायुतीने आम्हाला गृहीत धरू नये, म्हणजे रिपब्लिकन पक्षाला गृहीत धरू नये. आम्ही सातही मतदारसंघाची म्हणजे आज चाचपणी केलेली आहे, सातही मतदारसंघाचा आढावा मागितलेला होता. त्या दृष्टिकोनातून आम्ही आमचे स्वतंत्रपणे या ठिकाणी उमेदवार उभे करू. साहेबांना सांगून ह्या सगळ्या गोष्टी आपण करणार आहोत, कारण आमचं चिन्हसुद्धा आहे, त्या चिन्हाच्यासाठी किमान झालेल्या मतदानापैकी 6% मतदान होणं गरजेचं असते. म्हणून या ठिकाणी आम्हाला जर ही चिखलीची जागा मिळाली तर निश्चितच ती जागा कार्यकर्त्यांनी आज बिलकुल निर्धार केलेला आहे. प्रचंड मोठ्या संख्येने चिखली मतदारसंघातील कार्यकर्ते भरपूर या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की चिखली मतदारसंघ हा आपल्यासाठी सोडून घ्या, निश्चितच होईल, कारण जवळपास 45 ते 48 हजार इतकं SC समाजाचं मतदान आहे आणि या ठिकाणी तो जर मतदारसंघ जर सुटला, जरी ओपन जरी असला तर ओपन मतदारसंघात SC उभा राहू शकतो आणि SCला ही जर जागा दिली तर महायुतीचं फार मोठं नाव होईल आणि निश्चितच ही जागा आम्ही निवडून आणू, एवढी आम्ही कार्यकर्त्यांनी या ठिकाणी सगळ्यांनी त्यांनी या ठिकाणी सूचना मांडली, त्यांनी आग्रह धरला.
संपर्क करा.